ये इकडे दादा.
आमचे नेते, राष्ट्रीय नेते, ओबीसीचे दैवत, ज्यांचा बुलंद आवाज ओबीसी मध्ये गाजला, त्यांना माननीय भुजबळ साहेब यांना लवकरात लवकर मंत्रिपदामध्ये यांची दखल घ्यावी ही आमच्या सर्व जांभोरा गावकरीच्या वतीने आम्ही माननीय ओबीसी नेत्यांना मंत्रिमंडळात घ्यावं अशी अजितदादा पवारांना विनंती करतो किंवा महायुतीला विनंती करतो, यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी. आम्ही यांचा जाहीर निषेध करतो.
जर याचा ओबीसी पर्वाचा जर विचार केला गेला नाही तर याच्यानंतर जास्ती मोर्चा संख्येने उपस्थित राहील.
असं थोडं थोडं मागवा बाबा. तेव्हा जमणार आहे आपल्याला. हा? हा, असं थोडं आहे पाहिजे ना.
या सुनीलराव इकडे असे दबान जसे माग. हो, इकडे पहा फक्त तिकडे. सावली दे. हा, बस चला. हा.
घोषणा दे, घोषणा.
काय ना सांगा मला.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, हात तुटला का रे? असे तिरपळ, हो, साहेब, उद्याचे आशीर्वाद.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. अरे, वर हात करा रे.
ओबीसी सर्व.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महात्मा ज्योतिबा फुले यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.